जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. महाराष्ट्रात मुसलमान जेव्हा हिंदी बोलतात तेव्हा आजपर्यंत कुठल्याही मुसलमानाला मारहाण झाल्याचा कुठलाही प्रकार कुठेच घडला नाही, तो घडूही नाही. जे आता होते तेही चुकीचं आहे, पण विरोध झाल्याचा आपण म्हणू असा प्रकार कुठे घडला नाही. आणि म्हणूनच मुसलमान म्हटल्यानंतर तुमची फाटते आणि तुम्ही हिंदूंवर दादागिरी दाखवता अशा पद्धतीचा आरोप मनसेवर लागतो, शिवसेनेवर लागतो. या आरोपाची आतमध्ये जाण्याची आवश्यकता आहे, खोलवर जाण्याची आवश्यकता आहे की हे सिंधी, गुजराती, मारवाडी विरुद्ध मराठी हेच युद्ध असं का पेटलंय, किंवा उत्तर भारतीय विरुद्ध महाराष्ट्रीयन असं किंवा गुजराती विरुद्ध महाराष्ट्रीयन असं चित्र का उभं राहिलं, याच्यामध्ये मुसलमान कुठे येतो हा मोठा प्रश्न आहे. सोबतच काल मला एक कमेंट आली कालच्या माझ्या व्हिडिओवर, नाही परवाच्या भाषेवर मी जो बनवला होता की महाराष्ट्राच्या मानगुटीवर भाषावादाचं भूत, की त्याच्यामध्ये कर्नाटकचा मुद्दा मांडलेला आहे की दादा तुमचं चुकतंय, कर्नाटकमध्ये असं होतंय, बेळगावचा सीमा प्रश्न आहे, तिथे कानडी लोक दादागिरी करतात वगैरे. मी समजा चित्रपट समीक्षक आहे आणि मी पुष्पा चित्रपटाबद्दल बोलतोय आणि मी सांगतोय की त्या चित्रपटामध्ये तो एक संवाद आहे, तो खूप उत्कृष्ट संवाद आहे, दाढीवरून हात फिरवून झुकेगा नाही साला. आणि समोरचा मला म्हणतोय पण दादा तुमचं इथं चुकतंय, शोलेमध्ये गब्बरने अमिताभ बच्चनला मारायला नको होतं. या दोन्हीही विषयांमध्ये माझ्या प्रश्नामध्ये आणि समोरच्याच्या त्याच्यावरच्या टिप्पणीमध्ये फक्त चित्रपट हीच एक गोष्ट कॉमन आहे. तसंच माझा भाषावादावरचा जो व्हिडिओ आहे आणि त्याच्या खालची ही जी कमेंट आहे त्याच्यामध्ये केवळ भाषावाद हाच एक मुद्दा कॉमन आहे जो दोन्हीमध्ये आढळतो. अन्यथा त्या कमेंटचा माझ्या त्या व्हिडिओशी काडीचाही संबंध नव्हता. कर्नाटक बेळगावचा मुद्दा, आणि मी ह्या कमेंटसाठी नाही म्हणत आहे, मी एकंदरीतच की बाबा लोकांच्या मनात काय प्रश्न निर्माण होतात त्याचं एक प्रातिनिधिक उदाहरण म्हणून ती कमेंट घेतली. त्या कमेंटवर माझा काही आक्षेप नाही आहे. माझं एवढंच म्हणणं आहे की हे दोन वेगळे मुद्दे आहेत, रसमिसळ करू नका. हिंदीची सक्ती हा वेगळा मुद्दा आहे, ती सक्ती व्हायला नको हे मी खूप आधीपासून म्हणजे पार आमच्या इकडे जे एक पद्धत आहे दीदी म्हणायची किंवा जीजू म्हणायची, मी ही पद्धत सुद्धा माझ्या घरात चालू दिली नाही. ताईच म्हणायचं, भाऊजीच म्हणायचं.
मी मराठीचा माझ्या एवढा आग्रही मीच आहे, तर मला तर हा कोणी शहाणपणा शिकू शकत नाही. नावांपासून, पेहरावांपासून, प्रत्येक गोष्टीपासून ते मराठीपण मी जपलेलं आहे. मराठी बाणा, ती पाटीलकी आमच्या घरातच आहे, ते रक्तातच आहे आमच्या. त्याच्यामुळे ते तर मला सांगूच नका तुम्ही. मी खूप सुरुवातीपासून शाळा महाविद्यालयांमध्ये सुद्धा कुठल्याही इंग्रजी, हिंदी कुठल्याही भाषेची सक्ती एक मराठी म्हणून मी त्याला विरोधच केलेला आहे. पण आज जे हे गुजराती, सिंधी, मारवाडी, उत्तर भारतीय यांना कानफळावायचं हे जे सत्र सुरू आहे की इथं मराठी बोलावीच लागेल, दुसऱ्याची रेष कापण्याचा हा जो प्रयत्न सुरू आहे हा केवळ आणि केवळ राजकारणाचा भाग आहे. स्वतःची रेष मोठी करण्यासाठी आपण काय केलं हा प्रश्न विचारल्यानंतर मग मात्र आम्ही बगला झाडतो. आमच्या प्रवक्ता सुद्धा प्रियंका चतुर्वेदी असते, जिला इतक्या दिवसांमध्ये मराठी बोलता आलेली नाही आहे. तिथं आम्ही विचारते की एवढे दिवस तू काय केलं महाराष्ट्रात. एवढंच नव्हे तर आमचे जे मुस्लिम पदाधिकारी आहेत ते सुद्धा मराठी बोलतात का, हा मोठा प्रश्न आहे. बरं, एवढंच नाही, आमच्या आदित्य साहेबांना जेव्हा पहिल्यांदा काव्य सुचलं आणि त्यांनी उम्मीद नावाचा अल्बम बनवला 2008 मध्ये, तो सुद्धा त्यांनी हिंदीत बनवला. उर्दूतला आम्ही व्यासपीठ देतोय, जावेद अख्तरांना आम्ही पुढे करतोय. आम्हाला चित्रपट बनवा वाटला ठाकरे, तो सुद्धा एका मुसलमानाला घेऊन, तो सुद्धा हिंदीमध्ये. किंवा स्मिताताई ठाकरेंनी ज्या चित्रपटसृष्टीमध्ये स्वतःचं योगदान दिलं ती सुद्धा हिंदी चित्रपटसृष्टी होती. आमचे संबंध कोणासोबत तर दिलीप कुमार सोबत, आमचे संबंध कोणासोबत तर धर्मेंद्र सोबत. जया बच्चन म्हणते की मातोश्रीवर माझं स्वागत जे झालं ते कसं झालं, नवीन सुनबाईसारखं माझं स्वागत तिथं करण्यात आलं. ह्या तमाम गोष्टींचा विचार करता तुम्ही द्वेष करा असं म्हणणं नाही, पण तुम्ही सुद्धा ज्या गोष्टी स्वीकारल्या की देशामध्ये प्रगतीची भाषा पॅन इंडिया ज्याला म्हणतो आपण, ती हिंदी आहे, हे तुम्ही स्वीकारलं. हिंदी चित्रपटसृष्टीवर आपण वर्चस्व गाजवण्याचा प्रयत्न केला, पण तिला बदलून मराठी चित्रपटसृष्टी करण्याचा आपण प्रयत्न केला नाही. थुकरटातले थुकरट चित्रपट आपल्या समोर मराठी चित्रपटसृष्टीमध्ये बनत राहिले, पण आम्ही त्याला कधी विरोध केला नाही किंवा त्याला आम्ही कुठेतरी वरच्या श्रेणीत नेण्याचा प्रयत्न केला नाही. आम्ही आज पॉडकास्ट करतो किंवा इंटरव्ह्यू सुद्धा देतो, जे व्ही ब्लॉग बनवतात ते सुद्धा हिंदी भाषिकच असतात, ते आमच्या घरामध्ये येतात. आमचे लेकरं सुद्धा मराठीमध्ये बोलत नाहीत बाहेर बोलताना. अशा खूप सारे मुद्दे आहेत. तर त्याच्यामुळे कर्नाटकच्या मुद्द्यावर मी बोलत होतो. बेळगावचा कर्नाटकचा प्रश्न हा फार वेगळा आहे, पण तिथे सुद्धा कधीच कोणता कर्नाटकचा मुसलमान हा कधीच कोणत्या महाराष्ट्राच्या मुसलमानाच्या बोकांडी बसणार. उनको पता है उनको क्या करना है. त्यानंतर परत एक कमेंट मी बघितली की महाराष्ट्राचा मुसलमान कधी मराठी बोलतो, तिथं हसायचे स्माइलीज होत्या. जसं मी म्हटलं की बाबा तेलंगणामध्ये असो किंवा पश्चिम बंगालमध्ये असो किंवा जिथे जिथे मुसलमान जातो तो भाषा भाषा करत बसत नाही, तो त्याचं काम करतो, दारुल हरब दारुल इस्लाम. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कर्नाटकमध्ये जेव्हा धर्मांतरण झाली केरळमध्ये जेव्हा झाली, पश्चिम बंगालमध्ये जेव्हा झाली किंवा कुठेही जेव्हा झाली, तेव्हा तिथे तिथे अरबमधून उंटावर बसून यांचे पूर्वज बापजादे आलेले नाही आहेत. हे स्थानिक लोकच आहेत ना तिथली, जिनकी सलवारे तलवार के आगे छूट गई, जिन्होंने तलवार के आगे सलवार छोडी, ज्यांच्या नाळ्या सुटल्या सलवारीच्या, ज्यांचे शेंडे कापले गेले जीवाच्या आकांताने भीतीने, तीच लोक आहेत ना. तर ती स्थानिक मुसलमान जे आहेत ती स्थानिक तिथली ती ते त्या भाषेत बोलणारीच लोक आहेत. त्याच्यामुळे त्यांनी ती भाषा स्वीकारून त्यांनी तिथं धर्म स्थापन केला आहे. ते धर्म म्हटल्यापेक्षा त्यांचा मजहब स्थापन केला आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्याच्यामुळे कर्नाटकचा मुसलमान उर्दू बोलणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे उर्दू ही काही मुसलमानांची भाषा नाही आहे. ज्याला कोणाला असं वाटत असेल त्यांनी आपण एक वेगळी चर्चा करू शकतो त्याच्यावर. उर्दूचं सुरुवातीचं नाव हैंदवी होतं. ती एक व्यापाराची व्यवहाराची भाषा, नंतर ती काव्याची भाषा झाली. सोपं पडलं पाहिजे तुर्कांसोबत व्यवहार करण्यासाठी, तर त्याच्यामुळे त्याचा जन्म तिथे भारतात झाला. तो वेगळा विषय होऊ शकतो चर्चेचा. त्याच्यावर आपण अधिकार दाखवायला पाहिजे उर्दूवर सुद्धा. इथल्या पीर दर्ग्यांवर जसा आपण अधिकार दाखवायला पाहिजे, हे सिद्धांच्या समाधी आहेत तसंच, पण ते असो. तर त्याच्यामुळे उर्दू ही भाषा शिकणे एका कानड्याला, एका मल्याळी व्यक्तीला, एका मद्रास्याला, एका आंध्रातल्या व्यक्तीला, एका तमिळ व्यक्तीला हे खूप कठीण आहे. कारण की त्याची भाषा ही द्रविडियन लँग्वेज जी आहे आणि उर्दू ही काय आहे, तर ही हिंदीपासून बनलेली भाषा आहे. हिंदी, फारसी आणि या सगळ्या भाषांनी जे मिळून उर्दूला समृद्ध केलं म्हणू आपण आता पुरतं. त्याच्यामुळे अरबी, फारसी आणि हिंदी या भाषांचा प्रभाव आणि त्यातल्या त्या सर्वात जास्त हिंदीचा प्रभाव असलेली भाषा ही कर्नाटकच्या मुसलमानासाठी फार लांबची आहे. ही तेलंगणाच्या मुसलमानासाठी लांबची नाही आहे, कारण की हैदराबादमध्ये हिंदीच बोलल्या जाते, पण ही आंध्रातल्या मुसलमानासाठी लांबची आहे. त्याच्यामुळे तिथली लोक हे उर्दूत बोलत नाही. पण महाराष्ट्रामध्ये जेव्हा मुसलमान येतात, हे महाराष्ट्रातले जे मुसलमान आहेत त्यांना ते सहज शक्य आहे उर्दूत बोलणं. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या मुसलमानांची भाषा ही उर्दू आहे अशातलाही भाग नाही. ते काही शुद्ध खालीस उर्दूमध्ये बोलत नाहीत की जनाब हमें आपसे कुछ गुफ्तगू करनी थी, असं काही नाही बोलत ते. अरे तेरे से बात करने की थी रे मेरे को, तू मेरे कने आ, तेरे से बात करता. त्यांची एक अलगच लँग्वेज चालती आहे. तुम्ही ऐकली का भाषा? अरे घर पे फतरा काय को मार रहा रे, मैंने तेरे को फोना घुमाया तू ले रहा नहीं, ही भाषा आहे त्यांची. हे काय उर्दू आहे का? तर ही काही उर्दू नाही आहे, त्यांची स्वतःची लँग्वेज आहे. ती लोक तुमच्यामुळे घंटा बोलणार नाहीत मराठी, लक्षात. काहीही करा तुम्ही, ही जी तुमची दादागिरी आहे ना, तुम्ही मुंब्र्यात दाखवा. अरे मुंब्र्यामध्ये त्यांनी नावाच्या पाट्या सुद्धा बदललेल्या नाही आहेत, मराठीत केलेल्या नाही आहेत. मुंब्रा तर सोडा, भिवंडी, मस्जिद बंदर, अरे डोंगरीमध्ये जाऊन कोणाला तुम्ही मराठी बोलायला लावा, जर जिवंत वापस आला तरी खूप झालं.
आज आपण हे जे एकामेकाच्या पायात पाय अडकवून एकामेकाला तोंडावर पाडण्याच्या ह्या ज्या गोष्टी करतोय ना, आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपला शत्रू कोण आहे, आपल्याला कुठला मुद्दा पुढे गेला जातो. मुसलमान मराठी का बोलत नाहीत, ह्या विषयाचा जर का आपण विचार केला तर आपल्याला आज हे फार मुसलमान सपोर्ट करतात, जे बाहेरच्या म्हणजे जे आउटस्कर्टमध्ये राहतात ना, ते स्वतःला पुरोगामी दाखवण्याचा प्रयत्न करणारे मुसलमान आज खूप प्रयत्न करतात की राज साहब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, ते हिंदीतच सांगतात. मराठीचा मुद्दा आहे, मराठी बोलल्याच गेला पाहिजे, आम्ही मराठीच्या सोबतच आहे, हे तेवढ्यापुरतं ते बोलतील. पण त्याच्या पुढे त्यांना माहिती आहे की हे काही मस्जिद बंदरमध्ये घुसून आणि भिवंडीमध्ये घुसून आणि कोंढव्यात घुसून हे आम्हाला काही मराठी बोलायला भाग पाडू शकत नाही, तेवढी कोणाची हिंमतच नाहीये महाराष्ट्रात. तर त्याच्यामुळे आजचा हा जो यांचा जो सपोर्ट आहे हा वारीत पाणी वाटप करण्याचा सारखा सपोर्ट आहे, किंवा जे इतर वेळी जे हा शहाणपणा करत असतात, जे मराठा मोर्चांमध्ये येऊन ते तुम्हाला जे काही वाटप करतात थूकवाली बिर्याणी, तर हा त्यातला तो प्रकार आहे. पण आपला मराठी माणूस किंवा आपला हिंदू हा पोटा पाण्याच्या प्रश्नापुढे सुरक्षेच्या प्रश्नाला गौण समजतो, ही गोष्ट आपल्या इथं प्रकर्षाने जाणवते, प्रकर्षाने लक्षात येते. आम्ही कुठल्या गोष्टीबद्दल जागरूक होऊ की हे बघा सिंधी, गुजराती, मारवाड्यांचे लोंढे तुमचा व्यवसाय खात आहेत, तुमच्या पोटावर पाय देत आहेत. पोटा पाण्याचा मुद्दा आम्हाला समोर करता आला पाहिजे. लोक तिथं फार हळवे होतात, तिथं फार भावनिक होतात लोक. आता मराठा आरक्षणाचंच घ्या ना, जेव्हा छावा संघटनेची स्थापना आदरणीय नानासाहेब जावळेंनी केली होती, त्यांचं काय माहित आहे का तुमचं प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह त्यांचे काय होते? आजही सुषमा अंधारे जावळे साहेबांबद्दल बोलताना फार खालच्या भाषेत बोलते, हे तुम्हाला माहित नाही रे, तुम्ही नाही पाहत काही, तुम्ही नाही वाचत, तुम्ही नाही लक्षात ठेवत. जातीवादी म्हणून ते अण्णासाहेब जावळेंचा उल्लेख करते, जर तुम्हाला कल्पना असेल त्याची तर. का तसा उल्लेख केला जातो? कारण की छावा संघटनेचं जे पहिलं उद्देश होतं ते होतं आरक्षण तर होतंच, पण त्याच्यासोबतच त्यांचं पहिलं उद्देश जे होतं ते ॲट्रॉसिटीच्या विरोधात, खोट्या ॲट्रॉसिटीच्या केसेसमध्ये जो मराठा समाज गुरफटला जातो त्याच्या विरोधात. दुसऱ्यांदा शिवप्रहार संघटना हे दोन फ्रंटवर लढत होती, एक ब्राह्मणी वर्चस्वाच्या आणि दुसरं म्हणजे ॲट्रॉसिटीच्या. शिवप्रहारचे संजय भोर यांनी एक खूप मोठा डेटा कलेक्ट केला ज्याच्यामध्ये खोट्या ॲट्रॉसिटीच्या केसेस होत्या. जेव्हा कोपर्डीची घटना घडली तेव्हा सुद्धा संजीव भोर यांनी खूप प्रयत्न केले आणि सत्य बाहेर काढण्याचा जो प्रयत्न केला तेव्हा संभाजी ब्रिगेड नावाची एक फुटीरवादी संघटना आली आणि तुम्ही याला जातीवादी रंग देताय वगैरे वगैरे करत संजीव भोर यांच्या डोक्यात दगड घातला. तेव्हाच्या मुलाखती सुद्धा उपलब्ध आहेत, हजर आहेत. पुढे संजीव भोर यांची सुद्धा काय दिशा बदलली आणि ते आता काही त्या विषयावर ते भाष्य करत.
पण जेव्हा कोपर्डीची घटना घडली आणि दुसराच मुद्दा ॲट्रॉसिटीचा होता, कारण की तो सुरक्षेचा मुद्दा आहे ना, तो तिसऱ्यावर गेला, चौथ्यावर गेला, पाचव्यावर गेला, दहाव्या, आता आज तो गायब झाला सपशेल. कुठलाही आज मराठा आरक्षणाच्या मोर्चातला कुठलाही मराठा समन्वयक कोणीच, महेश बोबडे जेव्हा मारला गेला शेतात, त्याने आत्महत्या केली. महेश जाधव याने जेव्हा गळफास लावून आत्महत्या केली ॲट्रॉसिटीच्या भीतीने, कोपऱ्याची जेव्हा घटना घडली तिथं मराठीच्या मुलीला जी मारहाण करण्यात आली, किंवा इतरही आपल्या महाराष्ट्रामध्ये तेव्हापासून ॲट्रॉसिटीच्या कित्येक घटना, गिरणीचे पैसे मागितले म्हणून ॲट्रॉसिटी किंवा अशा कित्येक साऱ्या घटना घडल्या, तर त्या प्रकरणांमध्ये मराठा मोर्चा कुठेच सक्रिय दिसला नाही. उलट आमच्या मराठ्यांचं एक बेणं व्यासपीठावरून बोलते, जे दलितांवर अन्याय करतात त्यांनाच केवळ ॲट्रॉसिटीची भीती असते, इतरांनी ती बाळगण्याची गरज नाही. सुरक्षेचा मुद्दा हा नेहमी गौण होऊन जातो पोटा पाण्याच्या मुद्द्यापुढे. आजही मराठवाड्यामध्ये मी नेहमी सांगतो की जिथे लहान लहान मुलं, बरं हे डॉक्युमेंटेड आहे, याचे प्रमाण आहेत, पुरावे आहेत की तान्ह्या बाळांना वर फेकून भाल्याच्या टोकावर झेलण्यात आलं, महिलांवर बलात्कार करण्यात आले, अत्यंत वाईट क्रूर पद्धतीने हिंदूंची हत्या केली त्या रजाकारांनी. त्या रजाकारांच्या विरोधात ब्र शब्दही न बोलणारे आमचे तरुण, त्यांना जर का आज विचारलं की अरे बाबा तुझ्या इथे जे तू बेरोजगारी आहे किंवा जे इथे गुन्हेगारी वाढत आहे किंवा या सगळ्याचं, तर तो म्हणतो की नाही हे ब्राह्मणांमुळे आहे, यांनी शिवाजी महाराजांच्या काळापासून आमच्यावर अत्याचार केले. रजाकारांचे अत्याचार कुठे गेलेत? कारण की त्याला पोटापाण्याच्या मुद्द्यासाठी इतकं भडकवलेलं आहे की तुझं पोट का खाली आहे, कारण की बाबा ब्राह्मणांनी सांस्कृतिक दहशतवाद करून तुमच्यावर राज्य केलेलं आहे म्हणून तुमचं पोट खाली आहे, आणि आता तुम्हाला काय करायचं आहे या ब्राह्मणांना, या सिंध्यांना, या गुजरात्यांना, या मारवाड्यांना, या जैनांना, यांच्या ढुंगणावर लाथ घालून तुम्हाला हकलून द्यायचं आहे. तुमचे जे निकटचे जवळचे जे बंधू आहेत त्यांना कडकडून तुम्हाला मिठ्या घालायच्या आहेत आणि ते आहेत मुसलमान, त्यांना तुम्हाला कडकडून मिठ्या मारायच्या आहेत आणि त्यांच्यासोबत तुम्हाला राज्य स्थापन करायचं आहे इथे समजेल. आणि हा विचार आम्हाला पटतो. मग आम्ही मुंबईचे बॉम्बब्लास्ट विसरतो, आम्ही सगळेच विसरतो. आमचे आदरणीय पवार साहेब मालेगावला गेले होते, काही वर्षांपूर्वीचा किस्सा आहे, आणि मालेगावला जाऊन पवार साहेबांनी हिंदीमध्ये भाषण दिलं, मैं मालेगाव आया हूं तो मैं हिंदी में बात करूंगा. तेव्हा मराठी अस्मिता झोपलेली होती गाढ शांत. कित्येक वेळा मुसलमानांशी बोलताना ह्यांचे नेते हिंदीमध्ये बोलतात, त्यांची भाषा आहे, त्यांना समजलं पाहिजे, त्यांच्याशी संवाद साधायचा असला की त्यांच्याशी बोलताना ते हिंदीमध्ये बोलतात. आम्हाला मुसलमानांची हिंदी चालते, आम्हाला सिंधी, गुजराती, जैन, मारवाडी आणि UP बिहारवाल्यांची हिंदी चालत नाही. हिंदी सक्तीचा विरोध आहे, 100% आहे.
तुमच्या प्राथमिक शिक्षणामध्ये तर मी तर म्हणतो इंग्रजीचा सुद्धा अंतर्भाव होऊ नये, होऊच नाही. एक समज आल्यानंतर 5वी 6वी नंतर त्याला त्याला ऐच्छिक भाषा त्याला निवडू द्यावी. हिंदी शिकण्याची, बाहेरून शिकण्याची आवश्यकता नाही आहे आज रोजी तरी. आणि भाषा समृद्धीचा अर्थ लोकांना लाथा घालून चल माझी भाषा बोल असं ती भाषा समृद्धी नाही आहे. भाषा समृद्धीचे मायने, भाषा समृद्धीचे अर्थ फार वेगळे आहेत. आणि जसं मी सांगितलं, केवळ प्रमाण भाषेतच तू बोललास पाहिजेस ही पण सक्ती म्हणजे काही याने पण भाषा समृद्ध होणार नाही, याने भाषा संकुचित होऊन जाईल. साहित्याची निर्मिती झाली पाहिजे, जुन्या साहित्याचं पठण झालं पाहिजे, वाचन झालं पाहिजे, मनन झालं पाहिजे, चिंतन झालं पाहिजे, वाचन संस्कृती वाढली पाहिजे. भाषा ही आपल्या लहजामध्ये, आपल्या पेहरावामध्ये, आपल्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, सगळ्या गोष्टींमध्ये ती आली पाहिजे. हे झाले सकारात्मक प्रयत्न. अरे भाई तुला कळतं का आणि तुला आम्ही हाणणारच, हे झाले नकारात्मक प्रयत्न. तर आपल्याला कोणते प्रयत्न करायचे आहेत? आणि हे कारण आहे की ह्या सगळ्या फापट पसाऱ्याच्या बाहेर आहे कोण? मुसलमान. त्याला काही बेळगावच्या प्रश्नासोबत घेणं देणं नाही, त्याला तुमच्या भाषेच्या प्रश्नासोबत, त्याला माहित आहे की त्याला काय करायचं. त्याच्यामुळे तो कधीही तुम्ही त्याला आग्रहाने तुम्ही मराठी बोलायला भाग पाडू शकत नाही, तुम्ही त्याला कान पडवू शकत नाही. आउटस्कर्टमधले मुसलमान तुम्ही मारू शकता, एखाद दुसरं घर आहे इथं आजूबाजूला कोण नाही आहे तेव्हा तुम्ही त्याला कान फडवू शकता. त्यांच्या एरियामध्ये जाऊन तर तुम्ही ते अजिबात तुम्हाला आज मीरा भाईंदरवर तुम्ही जेवढा धिंगाणा घालताय तेवढा तुम्ही कोंढव्यात नाही घालू शकत पुण्यात, किंवा तेवढा तुम्ही आपल्या मुंबईमध्ये तुम्ही डोंगरीसारख्या भागामध्ये अरे सोडा, विशेष सोडा, अरे जाऊच शकत नाही तुम्ही. काय सांगता तुम्ही? बेळगावचा प्रश्न, सीमा प्रश्न, कर्नाटकचा प्रश्न जो आहे तो तिथल्या लोकांचं मत ध्यानात घेऊन आतापर्यंत सरकारने सोडवायला पाहिजे होता आणि तो सहज शक्य आहे, तो सोडवला सक्तीने तो सोडवला जाऊ शकला असता. तिथल्या लोकांना कुठं राहायचं आहे? अरे काय असं सॉर्ट आउट होऊ शकत नाही का बरोबर? नाही नाही, त्याच्यात खूप मोठे कॉम्प्लिकेशन आपण बनवतो. लोकमत घ्या ना तुम्ही, लोकमत घेऊन तुम्ही सॉर्ट. अरे जेव्हा एखाद्या ठिकाणी एखादा प्रकल्प येतो, अख्खच्या अख्खं गाव उचलून दुसऱ्या ठिकाणी वसवलं जातं, अख्खच्या अख्खं गाव, तो प्रकल्प म्हणून हातात घ्या ना तुम्ही सीमा प्रश्न. ज्याला जिथे राहायचं त्याला तिथे राहू द्या. करायचं असलं ना, राजकीय इच्छाशक्ती असली ना तर काहीही होऊ शकतं. राम मंदिर सुद्धा झालंच ना. दुर्दैवाची गोष्ट आहे की तिथे राजकीय इच्छाशक्तीचा अभाव आहे म्हणून तो प्रश्न झगडत ठेवलेला आहे. तिथे दोन्ही उभय पक्षांचा फायदा आहे, तिथे उभय पक्षांचं त्याच्यामध्ये राजकारण आहे आणि तिथे होरपडला जातो तो सामान्य हिंदू, आणि तिथे जे ज्याचं फावतंय ते तिथल्या स्थानिक मुसलमानांचं फावतंय. तो मुद्दाच वेगळा आहे. तिथे जेव्हा आपल्या भाषेवर येईल तेव्हा ठोसाला ठोसा दिलाच पाहिजे, अर्थातच तो दिला पाहिजे. मी काही मराठी भाषा बोलण्याच्या विरोधात नाही आहे, मी कट्टर मराठी आहे, पण ती जी इम्प्लिमेंट करण्याची जी पद्धत आहे ती स्वतःपासून सुरुवात झाली पाहिजे. आपल्या स्वतःपासून त्याची सुरुवात आपण करतोय का? चॅरिटी बिगिन्स ॲट होम, इंग्रजीत सांगितलं मी. ह्या सगळ्या सुरुवाती ज्या असतात ना, ह्या सगळ्या स्वतःपासून करायच्या असतात. आपल्या पोराचं नाव कियान, रियान, शियान, मियान करून आपण तुम्ही नाही मराठी मराठी करू शकत. सगळं काही तुम्हाला मराठीपणा तुमचा दाखवावा लागेल. तेव्हा कुठला इथला मुसलमान सुद्धा झक मारून तो मराठीच बोलेल तुमच्यासोबत. पण आपणच त्यांना तशी सवय पाडलेली नाही आहे, आपणच त्यांना लोणी चोळत बसलेलो आहे. आणि हेच कारण आहे की आमची दादागिरी फक्त यांच्यावर चालते, त्यांच्यावर चालत नाही आणि त्यांच्यावर चालू शकत सुद्धा नाही. त्यांना जे करायचे त्यांचे ध्येय फिक्स आहेत, त्यांना जे करायचं ते ठरवतील. आणि अशाच पद्धतीने पश्चिम बंगाल जसं झालंय, केरळचं जसं झालंय, काश्मीरचं जसं झालंय, तसं आपण एकामेकाच्या छाताड्यावर पाय देऊनच मरणार आहे. त्यांना आपल्या देशामध्ये फक्त शस्त्र पाठवण्याची गरज आहे, शत्रू इथेच जन्माला येतात. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.